हॅलो फ्रेंड्स, Kanchan's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झणझणीत थोडीशी आंबट अशी कढी. ही कढी खूप सोपी बनते, सगळ्यांना तर खूपच आवडते. असं कुणीच नाही की त्याला कढी आवडणार नाही. नक्कीच ट्राय करून पहा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी दोन वाटी दही चांगलं फेटून घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ आहे, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे लसण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं पेस्ट आहे. शेंगदाण्याचं कूट तीन ते चार चमचे जरा मोठाड मोठाड काढून घ्यायचं आहे. आणि मी ह्या वाटीनंच आहे ना दही दोन वाटी घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याच वाटीनं आपल्याला अर्धी वाटीच बेसन पीठ घ्यायचं आहे. सगळ्यात आधी आता आपण दही छान फेटून घेतलेलं आहे, ते पाहू शकतात तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला दही फेटून घ्यायचं आहे छान. आणि नंतर त्याच्यामध्येच आपल्याला आता अर्धी वाटी बेसन पीठ मिक्स करायचे आणि व्यवस्थित त्याला पण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला गाठी वगैरे झाल्या नाहीत पाहिजे, एकदम असं सेल झालं पाहिजे. अशा पद्धतीनं थोडंसं पाच एक मिनिट त्याला व्यवस्थित हलवत राहायचे, म्हणजे छान होतं. आता आपलं बॅटर घट्ट झाले खूप, त्याच्यामुळे मी अर्धा ग्लास पाणी टाकले आणि पाणी टाकून पण आपल्याला एक दोन मिनिट छान बेसन पीठ आणि दही मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात कशी पद्धतीनं केलेलं आहे ते. आता याच्यामध्येच आपल्याला तीन ते चार चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड करायचे. तुम्हाला जसं लागेल तशा पद्धतीनं करा आणि जरा असं मोठंच ठेवा, म्हणजे कसं खूप छान होती कढी, पिताना पण खूप छान लागते. आपलं हे वाटण आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. हे वाटण मी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसणाचं केलेलं आहे. वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये जिरं पण ॲड करू शकता, टेस्टी बनते. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायचे आणि थोडंसं आणखी मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे ह्याच्यामध्येच. आणि हे सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता, कुणाला पातळ आवडते, कुणाला घट्ट आवडते. आता एका कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेलामध्ये तेल छान गरम झालं की आपल्याला मोहरी ॲड करायची. मोहरी छान उडली की त्याच्यामध्येच आपल्याला जिरं एक चमचा ॲड करायचा आहे.
जिरं पण छान उडलं की कढीपत्त्याची पानं टाकायचे. कढीपत्ता जरा असं जास्तच टाकायचा म्हणजे छान फ्लेवर येतो त्याला आणि कढीचा वास पण खूपच छान येतो. याला एक मिनिट हलवून घ्यायचं आणि याच्यामध्येच आता आपलं ते कढीचं बॅटर जे आपण केलेलं आहे ते ॲड करायचं आहे. काय छान दिसते पहा, खूपच मस्त झाली होती. नक्की ट्राय करून पहा तुम्ही. आता ह्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आपल्या कढीला कलर तर खूप छान आलेला आहे. चवीनुसार मीठ ॲड करा आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि कमी गॅसवरतीच आपल्याला याला उकळी येईपर्यंत छान शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता साईडनं थोडी थोडीशी उकळी येत आहे. आता ह्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, नाहीतर आपली कढी फाटू शकते. तुम्ही पाहू शकता कलर खूप छान आला आहे, कढीला छान उकळी पण आलेली आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपली कढी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तुम्हाला ही कढी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Kanchan's Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच काही चांगल्या रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत thank you.